सर्वांना नमस्कार. PMPMLकडून PMPMLच्या बसच्या प्रवासींसाठी एक नवीन सुविधा तयार करण्यात आलेला आहे. 26 जानेवारी 2025 रोजी आपली PMPML app ते आयफोनसाठी iOS व्हर्जनमध्ये launch करण्यात आलेलं आहे. आयफोनसाठी launch करण्यासाठी प्रवाशांकडून खूप जास्त मागणी करण्यात आली होती, परंतु त्याला वेळ लागला. पण आता सक्सेसफुली आपण ते 26 जानेवारी रोजी launch केलेलं आहे. त्याचा लाभ घ्यावा. अधिकच्या आयफोन युजर्ससुद्धा आमच्या PMPMLच्या बस वापरतायत आणि त्यांनी हे ॲप डाउनलोड केलं तर ॲपची सुविधा मिळेल. ॲपची प्रामुख्याने सुविधा सांगायची झालं तर हे बसच्या लाईव्ह ट्रॅकिंग आणि तसेच तिकीट बुकिंग हे सुद्धा होतो. आणि एक महत्त्वाचा भूमिका म्हणजे मेट्रो आणि PMPML बस हा इंटिग्रेटेड सेवा. त्याच्यामुळे आपली PMPML ॲपमध्ये मेट्रोचे तिकीटसुद्धा बुक करू शकतो. एक आयकॉन त्याच्यामध्ये दिलेला आहे, म्हणजे बसचे तिकीट तसेच मेट्रोचे पण तिकीट एकदाच आपण काढू शकतो त्या ॲपच्या मदतीने. तर हे ॲपच्या पूर्ण वापर आतापर्यंत अँड्रॉइड सिस्टम वापरणारे, मोबाईल वापरणारे लोकांसाठी होता. आता आयफोन युजरसाठी सुद्धा हे उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. जेव्हा आपण अँड्रॉइड version launch केलेलं आहे ते डिसेंबरपर्यंत 19 लाख रुपयाची कलेक्शन, ऑनलाईन कलेक्शन या ॲपच्या माध्यमातून झाली होती. आता जानेवारी 26पासून आपण हे launch केलं तर अधिकच्या लोकांनी हा ॲपचा वापर करावा, सो that तुम्हाला कॅश हँडलिंगची त्रास होणार नाही. ॲपच्या मदतीने तिकीट बुक केला तर हे ऑनलाईन सिस्टमची सुविधा तुम्हाला अधिकच्या सोयीचे होईल. अशा पद्धतीनं उपक्रम PMPMLने launch केलेला आहे. याचा उपयोग तुम्ही करून घ्यावा. नमस्कार.